शाळेची ट्रिप म्हटलं की आनंद, मजा, धमाल आणि आठवणींचं पॅकेज. पण यावेळेस होणार आहे काहीतरी स्पेशल. अहिल्यानगरपासून फक्त पाच मिनिटांवरचं Saiban अॅग्रो टुरिझम आणि अॅडव्हेंचर पार्क, जिथं शिक्षण, साहस आणि निसर्ग सगळं एकत्र येतं. इथे आहे स्विमिंग पूलचा मजेशीर अनुभव, खेळण्यासाठी मोठं प्लेग्राऊंड आणि सगळ्यात मजेशीर जम्पिंग नेट्स, जिथं खेळता खेळता हसू फुटतं. आव्हान आवडणाऱ्यांसाठी आहे झिपलाईनचा थरार आणि शांतता आवडणाऱ्यांसाठी आहे बोटिंगचा सुंदर अनुभव. इथं पक्ष्यांची दोस्ती, निसर्गाशी जवळीक आणि पपेट शो मधून शिकण्याची रंगीत गोष्ट. पुस्तकातलं ज्ञान आता प्रत्यक्ष पाहायला मिळतं. शिकण्याची आणि अनुभव घेण्याची खरी शाळा म्हणजे Saiban. आणि ओपन रेस्टॉरंटमध्ये खाण्याची मज्जाच काही वेगळी आहे. एक दिवस, पण आठवणी मात्र कायमच्या. हसणं, खेळणं, शिकणं आणि साहस सर्व काही एका ठिकाणी. या वर्षीची शाळेची सर्वात धमाल ट्रिप ठरवा अहिल्यानगरचं सर्वात मोठं आणि सुंदर ठिकाण, Saiban अॅग्रो टुरिझम आणि अॅडव्हेंचर पार्क. तर आजच आपली ट्रिप बुक करा निसर्गाच्या सानिध्यात आपल्या Saiban मध्ये.